श्री गुरुदेव दत्त. ज्या घरात हे दोन कामे गुरुवारच्या दिवशी हे दोन कामे केली जातात ते लोक धनश्रीमंत होतात. त्या कुटुंबाची रात्रंदिवस प्रगती होत जाते. पैशांना संबंधित अडचणी दूर होतात. माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या कुटुंबावर राहते. तर कोणती आहे ही दोन कामे व त्यासोबत आपण अतिशय साधे सोपे आणि अचूक उपायसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला कोणतीही पूजापाठ व्रतवैकल्य अनुष्ठान करण्याची गरज नाही. तुम्ही हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकता. यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होतो. पण त्याआधी तुमची ही श्री स्वामी समर्थ महाराजावर श्रद्धा असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. हे उपाय प्रत्येक गुरुवारी केल्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो. बृहस्पती देवाचा वार हा गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केलेले जे उपाय असतात त्याच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या अडचणीचा सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा मुलं आपले सर्व ऐकू लागतात. तसेच ज्या महिलांना सतत सुख नाही त्या महिलांना सतत दुःख मिळत. तसेच घरातील महिलेने जर हे उपाय केले तर त्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते, सुख समृद्धी निर्माण होते. यातील पहिला उपाय म्हणजे यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि या वाटीभर तांदूळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी आणि थोडेसे हळद टाकून हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा घराच्या छतावर तुम्हाला हे वाटीभर तांदूळ पक्ष्यासाठी ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे याचा अर्थ असा होतो, पक्षी असतात तर ते पक्षी पिवळे तांदूळ खातात. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं. त्यामुळे आपल्या कुंडलीत गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या आपल्याला हळूहळू कमी होतात, दिसू लागतात. दुसरा उपाय आहे, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थाचा समावेश करायचा आहे. जसे हरभऱ्याची डाळ असेल, बेसन असेल, त्यापासून आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगाचा फळाचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. जसे की केळी असेल, संत्री असेल, म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचा पदार्थाचे आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे व त्याचे सेवन करायचे आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचा वेगळा असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस या प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीत गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचणी येत नाही. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही.
तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे. गव्हाचे पीठ जास्तीत जास्त घ्यायचे आहे आणि बेसन पीठ एक चमचाभर घेतले तरीही चालेल. त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून याचे पीठ तुम्हाला मळून घ्यायचे आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळीचे मिश्रण म्हणजे आपण जशी पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीने तुम्हाला हा गोळा बनवायचा आहे आणि हा गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला तर माहितीच आहे की गोमातेच्या शरीरात 33 कोटी देवतांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही असे पीठ गाईला खाऊ घातले तर त्याचे खूप असे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. हळूहळू आपली प्रगती होत जाते आणि हे आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. आपल्या आता चांगले बदल घडू लागेल आहे. तसेच ज्यांचा विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे त्यांचा या उपायाने लवकरात लवकर विवाह होण्यास मदत होईल. विवाह योग्य लवकर जुळून येईल. चौथा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानतात त्यांना तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे. त्यांचे आशीर्वाद तुम्हाला घ्यायचे आहेत. यामुळे तुमच्या कुंडलीला गुरुग्रह मजबूत होतो. तसेच घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नयेत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह कुमकुमत होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नये. जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणे आवश्यक आहे तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकून आपले केस धुवू शकता. पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे कच्चे दूध मिक्स करून तसेच त्यामध्ये थोडेसे चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ देतात तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी हळद मिक्स करून या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. यामुळे सूर्यदेव देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य देखील प्राप्त होईल. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास केळीचे झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूचा वास असतो आणि जेथे भगवान विष्णू असतात तेथे माता लक्ष्मी असतेच. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडी हळद मिक्स करून असे पाणी अर्पण करायचे आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. घरात सुख समृद्धी राहते आणि ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडीशी हळद आणि चंदन मिक्स करून त्याचा टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे.
यामुळे सुद्धा भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यात हळद मिक्स करून हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे, ती निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरातील वातावरण हे सकारात्मक होते. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडेसे चंदन घेऊन याचे लेपन तुम्ही घरातील मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठ्यावरती करू शकता. हळदी आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करू देत नाही. त्याचबरोबर हळदी ही माता लक्ष्मीला देखील आकर्षित करते आणि माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायापैकी तुम्हाला जे उपाय शक्य आहे ते गुरुवारच्या दिवशी नक्की करा. सर्वच उपाय केले पाहिजे असे काही नाही. जे उपाय तुम्हाला शक्य आहे ते उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील उपायापैकी कोणती उपायही केला तरी तुम्हाला पुण्यफळाची प्राप्ती होते. तसेच ते सर्व उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते आणि आमच्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतात. तुम्हाला सर्वच उपाय करणे शक्य नसेल तर सर्वात अगोदर जो उपाय सांगितलेला आहे, पिवळे तांदूळ घेऊन ते पक्ष्यांना खाऊ घालणे, तर यामुळे मुख्य जीवनात तुम्हाला खाऊ घालण्याचे पुण्य पदरात पडेल आणि तुमच्या घरात ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू नक्की दूर होतील. घराची प्रगती होईल, घरात समृद्धी येईल, मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीचे प्रगती होईल. या सेवा महिलांनी केल्या तर चांगलं आहे, पण जर पुरुषांनीही केलं तरीसुद्धा काहीही हरकत नाही. जर तुम्हाला हा माहितीपूर्वक व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री.